नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 28 ऑगस्ट 2025 रोजीचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली आहे 405 क्विंटल, जास्तीत दर 1700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे पिंपरी या ठिकाणी आवक आलेली 15 क्विंटल, जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी या ठिकाणी आवक आलेली 73 क्विंटल, जास्तीत दर 1400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कर्जत अहिल्यानगर या ठिकाणी आवक आलेली 185 क्विंटल, जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 900 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती मंगळवेढा या ठिकाणी जास्तीत